Pankaja Munde आणि सुरेश धस यांच्यामध्ये जुंपली आहे. पंकजा मुंडेंनी 2 दिवसांपूर्वी Beed च्या विषयी प्रश्न विचारू नका असं म्हटलं होतं. पंकजा मुंडेंच्या त्या उत्तरावर सुरेश धस संतापल्याचं पाहायला मिळालं. पंकजा मुंडेंना Beed च्या प्रश्नांशी देणं घेणं नाही, त्यांना ट्रम्प आणि बायडेन बाबत विचारा, जागतिक हवामानावर त्यांना प्रश्न विचारा असा टोला सुरेश धसांनी लगावलाय.
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही Beed चे कशाला प्रश्न विचारता? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही Beed चे कशाला प्रश्न विचारता?
संतोष देशमुख हत्येवर बोलण्यास पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी नकार दिला होता. Beed ची गुन्हेगारी, Beed मधील कायदा सुव्यवस्था या मुद्द्यांवर काहीही बोलण्यास नकार देणाऱ्या पंकजा मुंडेंचा सुरेश धसांनी चांगला समाचार घेतलाय. पंकजा मुंडेंना देशाचं पर्यावरण मंत्रीपद दिलंय का असा सवाल सुरेश धसांनी उपस्थित केला. एवढंच नव्हे तर त्या मोठ्या नेत्या झाल्यानं त्यांना बायडन, ट्रम्प आणि पुतीन यांच्याबाबत प्रश्न विचारा असा टोलाही त्यांनी लगावला.
की Beed चा प्रश्न इथे विचारायचा नाही, पुण्याचा प्रश्न विचारा. मग आता मी असं म्हणलं की पर्यावरण मंत्रालयाची त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे राज्यापुरती, ती फार मोठी जबाबदारी आहे. कदाचित मला वाटतं मोदी साहेबांनी आणि आमच्या अमित शहा साहेबांनी देशाच्या सुद्धा पर्यावरण मंत्रालयाची जबाबदारी काही प्रमाणात त्यांच्याकडे दिली असेल. ट्रम्प आणि यांनी मग सगळ्या जगभराची दिली असेल. म्हणून त्या म्हणल्या की Beed चा प्रश्न मला विचारायचा नाही, तर म्हणून मी म्हणलं की Beed चा प्रश्न तुम्हाला विचारायचा नाही, याचा कारण Beed बद्दल, Beed च्या या घटनेबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचं स्वारस्य राहिलेलं नाही, Beed जिल्ह्याबद्दल स्वारस्य राहिलेलं नाही. तुम्ही आता मोठ्या लीडर झालेले आहेत, म्हणून त्यांना प्रश्न विचारताना ट्रम्प, त्याच्यानंतर बायडन, त्याच्यानंतर गाझापट्टी, जर्मनी, अजून बाकीचे कोणते कोणते देश आहेत त्याच्याबद्दलच्याच प्रश्न विचार.
सुरेश धसांनी केलेल्या टीकेवर पंकजा मुंडेंनी उत्तर देणं टाळलंय. उलट प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांवर पंकजा मुंडे चांगल्याच डाफरल्या.
ए, मी म्हणलं ना, मी बोलल्यानंतर प्रश्न उत्तर देणार नाही. एवढं गंभीर, एवढं चांगलं मी मांडलंय तरी तुमचं स्वस्थपणा कमी करायला पाहिजे. मी पूर्ण मांडलंय, ह्याच्यावर कोणाच्याही कोणाच्याही स्टेटमेंटवर उत्तर द्यायला मी बांधील नाही. मी जे मांडलंय ते इतकं चांगलं मांडलंय, एवढं प्रामाणिक मांडलंय, इतकं निर्भीडपणे मांडलंय. आता परत तुम्हाला उत्तर मी देण्याचं काय कारण आहे याच्यामध्ये? काहीच कारण नाही. वाईट आहे हे सगळा प्रकार, फार भयानक आहे, भयंकर भावनिक आहे आणि अत्यंत निर्दयी आहे. त्याच्यावर 100 प्रश्न विचारणंही निर्दयी आहे.
पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात विधानसभा निवडणुकीनंतर सख्य राहिलेलं नाही. त्यामुळेच Beed मधील कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर बोलणं टाळणाऱ्या पंकजा मुंडेंवर सुरेश धसांनी टीका केली. धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, येत्या काळात सुरेश धसांच्या रडारवर पंकजा मुंडे राहिल्या तर नवल वाटायला नको. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.